मिरजेचे आराध्यदैवत हजरत ख्वाजा शमना मिरा साहेब यांच्या सहाशे पन्नासावा उरूस मोठ्या उत्साहानं साजरा होत आहे. अनेक वेगवेगळे कार्यक्रम या उरुसाच्या निमित्ताने होणार आहेत. देशभरातून मोठ्या संख्येनं हजरत शमना मिरासाहेब यांच्या उरुसाला भाविक येत असतात. त्याबरोबरच येणाऱ्या भाविकांची संपूर्ण व्यवस्था दरगाह खादिम जमाततर्फे करण्यात आली आहे. त्याबरोबरच स्वच्छता मोहीम, पाण्याची समस्या, रस्त्यांचा विषय असो, लाईटचा असो, तर सर्व कामे करून घेण्याची प्रशासनाकडे मागणी केलेली होती. आज आढावा बैठक पार पडली असून अतिरिक्त आयुक्त अडसूळ साहेब यांच्या उपस्थितीत सर्व स्टाफची बैठक पार पडली. तेवीस तारखेच्या आज सर्व काम करून घेण्यात येणार असल्याचं दरगाह खदीम जमातचे असगर शरीक मसलत यांनी माहिती दिली आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षीही हजरत ख्वाजा शमना मिरा साहेबाचा सहाशे पन्नासावा उर्स दर्गा खादिम जमात ते मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येणार आहे. उरुसाच्या निमित्ताने अनेक या ठिकाणी नवीन नवीन उपक्रम या ठिकाणी दर्गा खादिम जमाततर्फे आयोजित केलेले आहेत. मग त्यामध्ये संगीताचा कार्यक्रम असेल, कवालीचा कार्यक्रम असेल, अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम दर्गा खमा खादिम जमाततर्फे या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. या उरुसाच्या कालावधीमध्ये येणारे भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून महानगरपालिका प्रशासनाकडे आम्ही जे जे मागणी केली होती, मग ते स्वच्छतेचा विषय असेल, पाण्याचा असेल, लाईटचा, रस्त्याचा, सर्व विषय या ठिकाणी आम्ही दर्गा खादिम जमाततर्फे महापालिकेकडे मांडणी केली होती. त्याचा आढावा घेण्यासाठी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त अडसूळ साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी सर्व स्टाफची मिरज महानगरपालिकेमध्ये बैठक बोलावून सर्व कामे उरुसाच्या आत म्हणजे तेवीस तारखेच्या आत सगळे संपवण्याचे आदेश त्यांनी सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. त्याच पद्धतीने उरुसामध्ये खेळणी पाळणीची जे दुकानं लागतात त्यांच्याकडने अग्निशमक दलाचे एक हजार रुपयाची पावती या ठिकाणी घेत होते. त्यांनी आम्ही दर्गा खादिम जमाततर्फे त्यांना त्या पावतीला हजार रुपयाचा विरोध केलं होतं. ते रद्द करण्याचा निर्णयसुद्धा दोन तीन दिवसात होणार आहे. म्हणून जे जे दुकानदार असतील त्यांना माझी विनंती आहे, त्यांनी अग्निशामक दलाचे एक हजार रुपये भरू नये. तसेच दर्गा खादिम जमाततर्फे येणाऱ्या भाविकांच्यासाठी राहण्याची व्यवस्था, तसेच या ठिकाणी पाणी, लाईट, स्वच्छता सर्व व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यासाठी या ठिकाणी संडास बाथरूम अटॅच रूम असतील, मुसाफिरखाना असेल, दर्गा मशिदीसमोरील पटांगण, तसेच मशिदीच्या मागे असणारे दोन हॉल, त्या ठिकाणी बावीस संडास बाथरूम अटॅच असलेले हॉल, तसेच रूमसुद्धा संडास बाथरूम अटॅच, गरम पाण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, स्वयंपाकघराची व्यवस्था, ही सर्व व्यवस्था दर्गा खादिम जमाततर्फे करण्यात आलेली आहे. महापालिकेने एक चांगला या ठिकाणी निर्णय घेऊन या येणाऱ्या उरूस काळामध्ये भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये.